सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित सावरे रंग राची या संत मीराबाईंची जीवनगाथा सांगणारा कादंबरीच्या अभिवाचनाचा आज चौदावा भाग. हा नटखट कान्हाच तुझा दुल्हा या पाचव्या प्रकरणाची आज आपण सुरुवात करतोय. डाकोरजींच्या दर्शन यात्रेवरून परत आल्यानंतर कुंवर रतनसिंहांनी पुन्हा कुडकीला जाण्याचा विचार बोलून दाखवला, परंतु राजे दुदाजी मात्र आपल्या नातीच्या विरहाला तयार नव्हते. आता मी माझ्या नातीस पुन्हा कुडकीस पाठवणार नाही. तिचं योग्य शिक्षण अध्ययन इथे होत आहे. तिच्या लहान बंधूचेही तिच्यावर नितांत प्रेम आहे. त्यामुळे आपण सारे आता इथेच राहणार आहात. माझ्या दोन्ही नातवांना योग्य अध्ययन देण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. आपण कुडकीस जाण्याऐवजी एखादी मोहीम का नाही करत? राज्य रक्षणासाठी खूप महत्त्वाच्या आहेत या मोहिमा. यामुळेच आसपासच्या राज्यांना संरक्षण मिळतं. अनेक राज्यांशी आपले संबंध वृद्धिंगत होतात. मेवाडचे राजे राणा संग मोठे सामर्थ्यवान आहेत. यवनांच्या अनेक स्वाऱ्या परतवून त्यांनी आपला चितौडगड सुरक्षित राखला आहे. आता मुघलांविरुद्ध ते उभे ठाकले आहेत अशी वार्ता आहे. मुघलही त्यांचा बिमोड करायची संधी पाहत आहेत. तसे ते शिसोदिया आणि आपण मेडता. मागील अनेक पिढ्यांचं आपल्यामध्ये वैर. मात्र मुघलांपासून या राजपुतान्याचं रक्षण करायचं असेल तर सगळे राजवंशी राजपूत आपलं शत्रुत्व विसरून, आपला अहंकार तोडून एकाच ध्वजाखाली एकत्र यायला हवेत. माझ्या मातृभूमीसाठी रक्त सांडणारा प्रत्येक राजा, प्रत्येक योद्धा आपला मित्रच ना. त्यामुळे आम्ही चितोडशी संबंध वाढवू इच्छितो. आपण राणा संघांची भेट घेऊन त्यांच्याशी जवळीक वाढवा. त्यांना आपली योजना कळवा. त्यांना म्हणावे, या भूमीसाठी लढण्यात मेडतावासी सदैव आपणासोबत असतील. आता आपण ज्येष्ठ बंधू बिरमदेवांशी चर्चा करून पुढील मोहिमेची योजना करा. हे कार्य सिद्धीस न्या. तोवर मिरेची आणि मेडत्याची काळजी वाहण्यास मी समर्थ आहे. पित्याची आज्ञा शिरसावंद्य हाच राजपूत धर्म मानून दोन्ही बंधू बिरमदेव आणि कुंवर रतनसिंह एका शुभ मुहूर्तावर मोहिमेवर निघाले. बिरमदेव ज्येष्ठ होते आणि एक दिवस मेडत्याचे राजे होणार होतेच. मात्र दोन्ही बंधूंमध्ये कोणताही दुजाभाव नव्हता. उलट दोघांमध्ये परस्पर प्रेमभावच होता.
युवराज बिरमदेव देखील लहान बंधू कुंवर रतनसिंह यांच्याशी सल्लामसलत करूनच राज्याविषयीचे सर्व निर्णय घेत असत. कुंवर रतनसिंह सतत मोहिमेवर राहून मेडत्याच्या रक्षणाची जबाबदारी घेत असत. या नित्याच्या मोहिमांमुळे मीरेस पिता कुंवर रतनसिंहांबरोबर खूप कमी वेळ मिळे. ते नसताना आजोबा दुदासासोबत ती अनेक विषयांवर चर्चा करे. काही काळ आपला बंधू जयमलसह तर कधी मातेशी हितगुज करण्यात तिचा वेळ जात असे. जेव्हा कुंवर रतनसिंह मोहिमेवरून परतत तेव्हा मात्र ते सतत आपल्या लाडक्या मीरेशी गुजगोष्टी करीत. जयमल सोबतही असेच, पण मग ते दोघांना मोहिमेतील युद्धाच्या रंजक कथा सांगत, भोवतालच्या प्रदेशाची, त्यांच्या राज्यांची माहिती देत, त्या देशांच्या प्राचीन परंपरा, तिथली संस्कृती याबद्दल सांगत. युद्धाविषयी ऐकताना जयमलचं कुतूहल जागृत होई. कुठल्या युद्धात शत्रू सैन्याने कोणती रणनीती आखली होती, इथपासून ते कुठल्या आयुधांचा वापर करीत होते याविषयी अनेक प्रश्न तो विचारित असे. मीरेला मात्र या युद्धाच्या रणाच्या कथा रुचत नसत. रक्तपात आणि युद्धाचे प्रसंग ऐकून मीरा हेलावून जात असे. कधी न राहवून ती प्रश्न करी, का युद्ध घडतात? का राजे एकमेकांशी लढतात? कित्येक निरपराधांचं रक्त का सांडतं? काय होत असेल त्या सैनिकांच्या परिवारांचं, ज्यांचा पती, पिता, पुत्र युद्धात मारला गेलेला आहे? मीरेच्या प्रश्नांवर तिचे पिता मूक होत. त्यांना काही सुचत नसे. मग हसून म्हणत, लाडो, सारे सैनिक मातृभूमीचे रक्षक आहेत. त्यासाठी ते आपल्या जीवावर उदार असतात. प्रसंगी आपल्या प्राणांची आहुती देण्यास तयार असतात. भूमीच्या रक्षणासाठी कुणाला तरी रक्त सांडावेच लागेल ना? एका सैनिकाच्या वीरमरणाने एका सैनिकाच्या वीरमरणाने लाखो नगरवासियांचे प्राण वाचतात. त्यांच्या या बलिदानामुळेच राज्यातला प्रत्येक नागरिक आपलं आयुष्य शांततेत व्यतीत करू शकतो. आसुरी शक्तीचा निपात करण्यासाठीच ही युद्ध महत्त्वाची आहेत. अशाच मानवी असुरांचं समूळ उच्चाटन करण्यास गोविंदाने देखील पांडवांना सोबत घेऊन महाभारत घडवून आणलं. स्वतः अर्जुनाचं सारथ्य केलं. मीरा यावर विचारात पडे. गोकुळात बासरी वाजवत, गायी राखत, गोपगोपिकांसोबत रासलीला करणारा कान्हा वृंदावनाचा त्याग करून का गेला असावा?
क्षणिक विचारातून ती पुन्हा आपल्या खेळाकडे वळे. आता तर तिच्या कान्हाची मूर्ती भेटल्यापासून मीरेला जणू जन्मोजन्मीचा सवंगडीच मिळाल्यासारखं झालं होतं. ती सतत त्या मूर्ती सोबत घेऊन असे. तिच्या भातुकलीच्या खेळाचा दादला तोच आणि लुटुपुटीच्या खेळातील बाहुला देखील तोच. ती त्याला बरोबर घेऊनच फिरत असे, त्याच्यासह भोजन करीत असे. रात्री झोपण्यापूर्वी ती आपल्या सुरेल आवाजात गोविंदाची पदे म्हणत असे. मग हलकेच तिच्या कान्हास आपल्या शेजारील एका लहानशा पलंगावर निजवत असे. तिने तो पलंग त्याच्यासाठी खास घडवून घेतला होता. त्यास सुंदर तलम वस्त्रांनी शृंगारला होता. पहाटे पुन्हा आपल्यासोबत त्याचीही आन्हिके ती उरके. त्याला नवीन पितांबर, वस्त्र, अनेक अलंकार लेवून शृंगारित करी. मूर्तीच ती. मीरेसाठी मात्र तो तिच्या जन्मोजन्मीचा सखा होता. त्याच्याशी घटका घटका गुज करीत बसे. ती बोलत असताना त्या मूर्तीचे नेत्र बोलके होत. जणू तिचा कान्हाच त्या मूर्तीतून बाहेर येऊन तिच्याशी गुजगोष्टी करीत असे. मीरा आपल्या मातेला मासा म्हणत असे आणि आपली काकू म्हणजे दुदाजीचे ज्येष्ठ पुत्र बिरमदेव यांच्या पत्नी त्यांना मोठ्या राणीसा असं म्हणत असे. मीरेसाठी आपल्या या दोन्ही माता, लहान बंधू जयमलसोबत आता हा नवा सवंगडी कृष्णरूपात अवतरलेला होता. राजपरिवारातील सगळेच मीरेच्या या नवीन छंदाकडे कौतुकाने पाहत असत. कधी तिच्या या खेळात आपणही बाल होऊन सामील होत असत. तिच्या माता कधी कान्हाचा साजशृंगार करीत तर कधी त्याला मंचकावर बसवून मीरेसोबत भजन गायन करीत. आधी मीरेने सुरेल आवाजात भजन गावं आणि इतरांनी मग तिच्या मागून म्हणावं असा नित्यक्रम असे. कधी मीरामध्येच गाता गाता नृत्य करीत असे. मग तिथे उपस्थित सगळ्यांना तिच्यासोबत नृत्य करावं लागे. जयमाल देखील त्या नृत्यामध्ये सामील होत असे. स्वतःला हरवल्याशिवाय भक्तीमध्ये असं तल्लीन होणं जमतं का? अहंकाराचा स्पर्श न झालेली लहान बालकेच म्हणून अशी देवरूप असतात. कुठल्याही खेळात ती समरसून जातात. नृत्यातही त्यांना स्वतःचा विसर पडतो. एकदा हे बालपण संपलं की मग आपण कुणीतरी आहोत हा मीपणा शरीरात संचार करतो. समाजातलं माझं पद, माझी प्रतिष्ठा, माझी संपत्ती, माझे पूर्वज, माझा वंश, मीपणाचे असे अनेक विकार मग मनाला व्यापून टाकतात.
जोवर या मीपणातून मुक्त होत नाही तोवर गोविंदाच्या निकट जाणं कठीण. लहान बालकास कसला आलाय मीपणा? मुक्त प्रवाही जलात जसा कोणताही रंग मिसळून जातो तशी कुठल्याही रंगात ती स्वतःला रंगवून घेतात. मीपणाने भरलेल्या मोठ्यांना मात्र हा सहजपणा अंगी आणणं कठीण होऊन बसतं. मीरा देखील अशीच गोविंदाचं भजन करताना लौकिकाच्या पलीकडे जात असे. लहान होती म्हणूनही आणि कुणीतरी वेगळीच होती म्हणूनही. लहान कशी, चांगली सात वर्षाची झाली होती आता ती. पण तिची बालपणीची निरागसता, अल्लडपणा तसाच होता. आपण राजकुमारी आहोत या अहंकाराने तिला कधीही ग्रासलं नाही. तिच्या सवंगड्यांसोबत राजकुळातील सारी आचारसंहिता विसरून ती त्यांच्यातलीच एक होऊन जात असे. <clears throat> हल्ली मात्र ती अनेक गोष्टींचा सखोल विचार करू लागली होती. आजोबा दुदाजींसोबत पुष्पवाटिकेत फेरफटका मारताना ती अनेक प्रश्नांची उकल त्यांच्याकडून करून घेई. कधी अध्यात्मावर, कधी इतिहासावर. काही प्रश्नांमुळे तर स्वतः दुदाजी विचारात पडत. मग <clears throat> कधी कधी ते महालात किंवा चतुर्भुज मंदिरात येणाऱ्या साधू पंडितांकडे मीरेला घेऊन जात. या माझ्या राजकुमारीच्या शंका निरसन कराल का, अशी विनंती करीत. मीरा मग त्यांना विविध प्रश्नांनी भंडावून सोडत असे. ते देखील मीरेच्या प्रश्नांनी विचारात पडत. क्षणिक विचार करून तिला विविध दाखले देत समजावून सांगत असत. एकदा मंदिरात सायंकाळी नारदीय भक्तिसूत्रावर साधू कथन करीत होते. भक्तीचा महिमा सांगत होते. स्वतः राजे आणि परिवार, काही नगरवासी त्याचा आस्वाद घेत होते. संसारी व्यक्तीला जर हा भवसागर तरून जायचं असेल, जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटका हवी असेल तर भक्तिमार्ग अनुसरला पाहिजे. नारद मुनींनी सांगितलेल्या अशा अनेक सूत्रांचे ते भावपूर्ण विवेचन करीत होते. ते ऐकत असताना मीरेच्या बाळबोध मनाला प्रश्न पडला, जन्ममरणाचा फेरा म्हणजे काय? आपल्याला अनेक जन्म का घ्यावे लागतात? डाकोर नगरातील बोधनाही आधीच्या जन्मी वृंदावनात कृष्णाचा सखा होता. मग त्याने पुन्हा जन्म का घेतला? मी आधीच्या जन्मी कोण असेन बरं? कुठल्या देवाची भक्ती केल्यावर देव स्वर्गात घेऊन जातो?
आणि स्वर्ग म्हणजे तरी नक्की काय असेल? स्वर्गात हा कान्हा असेल का? तो पण देवच आहे ना, मग त्याची भक्ती केली तर? मी देखील गोविंदाचं भजन म्हणत असते, त्याची पूजा करीत असते, अशा भक्तीने तो प्रसन्न होईल का? अशा अनेक प्रश्नांनी तिचं विचारचक्र सुरू झालं. मात्र काहीही न विचारता ती तशीच शांत राहिली. दुदाजींचं तिच्याकडे लक्ष गेलं. तिचा संभ्रम त्यांच्या लक्षात आला. त्यांनी स्वतःच त्या साधूंना प्रश्न केला, महाराज, माझ्या मीराला एक प्रश्न पडलाय. तिच्या कान्हाची मूर्ती सदैव तिच्या सोबत असते, त्याच्याशिवाय तिला काहीच सुचत नाही. दिवस रात्र फक्त त्याच्याशीच गुजगोष्टी कराव्याशा वाटतात. त्याच्यासोबत भोजन करावं, खेळावं, त्याची आराधना करावी, भजन गायन करावं. ही कोणत्या भक्तीची अवस्था आहे? आजोबांच्या या प्रश्नाने मीरेच्या मनाचा ठाव घेतला होता. यावर ते साधू काय उत्तर देतात हे ती ध्यानपूर्वक ऐकू लागली. ही भक्ती म्हणजे कृष्णाने शिकवलेला प्रेमयोग. जेव्हा या नश्वर शरीरात वास करणाऱ्या आत्म्यास आपल्या मूळ स्वरूपाची जाणीव होते, विश्वात भरून राहिलेल्या परमात्म्याच्या तेजाशी त्याचे मिलन होते. पाण्याचा एक थेंब जसा सागरात विरून गेल्यावर तो थेंब राहत नाही, सागरच होऊन जातो, तसेच या प्रेमयोगात होऊन जाते. आपण आपले नसतो, आपण त्या गोविंदाचेच होऊन बसतो. मीरेने हळूच आपल्या मांडीवर ठेवलेल्या कान्हाच्या मूर्तीला हृदयाजवळ घेतलं. एकदा रात्री मासांसोबत मीरा त्यांच्या महालात बसली होती. सोबत मोठ्या राणीसुद्धा होत्या. छोटा जयमल आपल्या दोन्ही मातांना लहानगी तलवार घेऊन युद्धशाळेत शिकलेली प्रात्यक्षिकं दाखवत होता. शत्रू कसा चाल करेल, मग मी तो हल्ला कसा परतवेन, मोठ्या चपळाईने तलवार फिरवत ते दाखवत होता. सारेजण त्याची ती लढाई हसत हसत पाहत होते, त्याला प्रोत्साहन देत होते. बाहेर पिठूर चांदणं पसरलं होतं. पुष्पवाटिकेतून रातराणीचा मंद सुगंध येत होता. तिकडे देव्हाऱ्याच्या बाजूस मीरेचा कान्हा छोट्या मंचकावर आसनस्थ होता. मीरेने त्याला आज सुंदर पितांबरी रेशमी वस्त्रात शृंगारून आणला होता. ज्या मूर्तीवर तिच्या जो शृंगारून आणलेला कान्हा होता त्या मूर्तीवर निळसर जांभळं मोरपीस खुलून दिसत होतं. मीरा मधूनच जयमलचं बालयुद्ध पाहत होती आणि मध्येच हळूच आपल्या कान्हाकडे तिरकस कटाक्ष टाकत होती.
जयमल मात्र पूर्णपणे रंगून गेला होता. राणीसा कौतुकाने ते पाहत होत्या. तेवढ्यात दूरवरून सनईचे मंजूळ स्वर कानी आले. सोबत ढोल ताशांच्या आणि तुताऱ्यांच्या नादांनी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. कसली बरं मिरवणूक असेल? कसले आवाज असतील हे? जाणून घेऊया पुढच्या भागामध्ये. आता थोडा विराम घेऊ आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.